शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ अर्थात CIDCO आपल्या अद्वितीय कामगिरीने देशाच्या नगर नियोजन क्षेत्रात अढळ स्थान निर्माण केलेले अग्रगण्य नगर विकास प्राधिकरण. मुंबईवरील लोकसंख्येचा भार कमी करून पर्यायी शहर विकसित करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने 17 मार्च 1970 रोजी सिडकोची स्थापना केली. सूक्ष्म आणि दीर्घकालीन नियोजनाच्या बळावर सिडकोने ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील पनवेल आणि उरण तालुक्यातील 95 गावातील 344 चौरस किलोमीटर क्षेत्रावर नवी मुंबई हे नियोजित शहर विकसित केले. या शहरामध्ये रस्ते, पूल, रेल्वे, दळणवळण इत्यादी पायाभूत सुविधांबरोबरच नाट्यगृह, उद्याने, मनोरंजन यासारख्या विविध सामाजिक आणि सांस्कृतिक सुविधाही सिडकोने विकसित केल्या. म्हणून सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण असलेली नवी मुंबई आज जगाच्या नकाशावर दिमाखाने झळकत आहे. आपल्या गृहनिर्माण योजनेद्वारे सिडकोने आजवर 1.5 लाखाहून अधिक कुटुंबाचे नवी मुंबईमध्ये घर घेण्याचे स्वप्न साकार केले. सर्व आर्थिक स्तरातील नागरिकांना परवडणाऱ्या दरातील आणि गुणवत्तापूर्व घरे उपलब्ध करून देत गृहनिर्माण क्षेत्रातही सिडकोने आपला ठसा उमटविला आहे. विशेषतः प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत परवडणाऱ्या दरातील घरे उपलब्ध करून देण्याच्या बाबतीत सिडकोने आघाडी घेतली आहे. सद्यस्थितीत 67,000 घरांच्या महागृहनिर्माण योजनेचे काम सिडकोने हाती घेतले असून घरांच्या बांधणीचे काम वेगाने सुरू आहे. नवी मुंबईच्या बाहेर आपल्या कार्यकक्षा रुंदावून सिडकोने महाराष्ट्रात औरंगाबाद, नांदेड आणि नाशिक आणि इतर शहरे देखील विकसित केली आहेत. आपल्या 5 दशकांच्या कार्यकाळात नगर नियोजनामध्ये आदर्श ठरतील अशा अनेक विकास प्रकल्पांची सिडकोने यशस्वीरित्या अंमलबजावणी केली. 5 दशकांच्या यशस्वी कारकिर्दीनंतर मूलभूत सोयी सुविधा या पलीकडे जाऊन सिडकोने संपूर्ण देशाला भूषणावह ठरतील अशा विकास प्रकल्पांचे काम हाती घेतले आहे. सिडकोने नवी मुंबई वसवताना मुंबई आणि उपनगरांना जोडण्यासाठी भारतीय रेल्वेच्या सहाय्याने उपनगरीय रेल्वे स्थानकांचे जाळे निर्माण केले. त्याचबरोबर अंतर्गत कनेक्टिव्हिटीसाठी पूल, उड्डाणपूल तथा रस्त्यांचे जाळे विकसित केले आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, नैना शहर, नवी मुंबई मेट्रो, आंतरराष्ट्रीय corporate park, centre of excellence या अंतर्गत आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्टेडियम अशा प्रकल्पांद्वारे सिडकोने नगर नियोजन आणि विकासातील एक नवीन अध्याय लिहिण्यास प्रारंभ केला आहे. नवी मुंबई मेट्रोद्वारे शहरांतर्गत जलद आणि उत्तम कनेक्टिव्हिटी निर्माण झाली आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा पहिला टप्पा सज्ज झाला असून लवकरच इथून विमानाचे उड्डाण होणार आहे आणि नवी मुंबई थेट जगाला जाऊन जोडली जाणार आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पाद्वारे नवी मुंबईचा चेहरा मोहरा पूर्णतः बदलला जाणार आहे. राज्यासह देशाच्या विकासाला देखील हे प्रकल्प चालना देणारे आहेत. 17 मार्च 2025 रोजी सिडकोच्या स्थापनेला 55 वर्ष पूर्ण होत आहेत. यापुढेही नवी मुंबईच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहून सिडकोच्या यशाची वाटचाल अखंडपणे सुरूच राहणार आहे. असाच प्रगतीचा आलेख उंचावत जाऊ दे. सिडकोच्या यशोगाथेची वाटचाल चिरायू होऊ दे.